आणि हे लढण्यासाठी उर्मी देत असतात. तर ही लढण्याची उर्मी बौद्ध समाजातनं मिळते, सातत्याने मिळते. बौद्ध समाजामध्ये अजून पण खूप गोष्टी दिसल्या मला, जे की प्रेरणा म्हणजे त्याच्यामधून दिसतंय की आपण लढ्याच्या मार्गावर आहोत, चुकत असू, पडत असू, धडपडत असू, पण आपण त्या मार्गावर आहोत. बौद्ध समाज सातत्याने त्या पद्धतीने चाललंय. खूप गोष्टी म्हणजे अडचणी आहेत, खूप प्रश्न आहेत त्याच्यावर, म्हणजे आज तो विषय नाही आहे म्हणून मी संयोजकांना नक्कीच हे म्हणेन की त्या प्रश्नांवर पण ॲक्च्युली चर्चा घडवण्यासाठी कधीतरी ठेवलं पाहिजे सत्र, पण आज तो विषय नाही म्हणून. पण समाज असण्याचा, बौद्ध धम्म स्वीकारण्याचे काय किती फरक पडले. दुसरं जे मला दिसून आलं की अजून एक उदाहरण देते की बौद्ध धर्मामुळं कसा मला फरक दिसला. तर शिकलेल्या ब्राह्मण कुटुंबामध्ये मला कधीही सावित्रीबाई फुले ही घराच्या भिंतींवर फोटो त्यांचा दिसला नाही, कधी आदर्श म्हणून कधी दिसली नाही, देव्हारात तर नाहीच नाही. पण आपण आज बौद्ध समाजामध्ये जेव्हा बघतो तेव्हा अनेक घराच्या लोकांच्या भिंतींवर तुम्हाला जे आहे ते जातीविरहित, म्हणजे जातीच्या पलीकडे जाऊनचे आदर्श भिंतींवर दिसून येतात. आणि आपण जातीच्या पलीकडे जाऊन लोकांशी का नाळ जोडू शकतोय, तर ते तुम्ही त्या विचारधारा म्हणजे तुम्ही बौद्ध धर्मातनं समतेच्या विचारधारा, स्वातंत्र्याच्या विचारधाराच्या जवळ गेलाय म्हणून तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन त्या आदर्शांना आपलंसं करून घेता. शिवाजी महाराज आपले होतात, शाहू महाराज आपले होतात, आपले ते आदर्श म्हणून येतात, सावित्रीबाई फुले आपले होते, भिंतींवर येतात, आपले देव्हारांमध्ये दिसतात. देव्हारा not in म्हणजे कोट अनकोट, पण आदर्शस्थानी येतात ते, पावित्र्यस्थानी येतात ते. तर हा एवढा बदल म्हणजे मी एकदा रेल्वेमध्ये प्रवास करत होते आणि तिथं काही माळी समाजाचे लोक जात होते आणि त्यांनी सहज आपलं जे आहे चर्चा चालू झाली आणि मग मी बौद्ध आहे म्हणल्यावर त्यांनी आणि मी त्यांना विचारलं की फुलेंचं तुम्ही हे करता का वगैरे, म्हणजे चर्चा चालू झाली ज्योतिबा फुलेंच्या बाबतची. तर त्यांनी सहज म्हणता म्हणता म्हणून गेले की आमच्यापेक्षा तर तुम्हीच जास्त त्यांना मानता. तर हे खूप मोठं अचिव्हमेंट म्हणायला हरकत नाही की आपण जातीच्या पलीकडे जाऊन आपले आदर्श आज करू शकतो. तर हे बौद्ध धर्मामुळे आपण त्या आदर्शाच्या जवळ गेलेलो आहोत. तर आणि हे टिकवून ठेवू शकलोय, हे जे बदल आहे, हे बंड आहे, हे टिकवून ठेवू शकलोय, हे बौद्ध धर्माचा मोठा भाग दिसून आला. आणि ताकद आज घडीला आपल्या देशामध्ये कुठल्याही विचारधारेला बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय जे आहे पुढे जाता येत नाही. तर हे का होऊ शकलं? तर हे फक्त बाबासाहेबांचे विचार खूप चांगले आहेत ह्याच्यामुळे नाही होऊ शकलेलं. तर आज त्या विचाराचं आचरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांचा समाज आहे आणि तो रेटून नेतोय ते मुद्दे सगळ्या ठिकाणी. तो जिथं काम करत असेल, जिथं तिथं असेल, ज्या पद्धतीनं असेल, तो रेटून नेतोय.